काल 21 डिसेंबर सकाळी कलावती हॉस्पिटलजवळ रोडवर एका गाडीमध्ये एका मृतदेह पोलिसाला सकाळी सापडला होता, ज्याच्यामध्ये बुलेट इंजरी डोक्यावर होती आणि ते सगळा असा प्रायमाफेसी दिसत क्रिएट केलेला गेलेला होता सीन की हा सुसाईड असू शकते, कारण त्याच्या हातामध्ये वेपन होता जो खाली पडलेला होता. पण ज्यावेळी त्या मृतदेहाला ओळख पडली, सागर धानोरे या व्यक्ती होता असा ओळख पडली आणि हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर ज्यावेळी चेक केली गेली बॉडी, तर काही दोन स्टॅब मार्कसारखा बॉडीवर दिसले. त्यातून घातपात होण्याची शक्यता असू शकते असा पोलिसाला डाऊट आला आणि आम्ही CCTV आणि सगळा मोबाईल रेकॉर्डिंग आणि सगळी तपास सुरू केली. त्यामध्ये एक फुटेजमध्ये एक व्यक्ती परवा रात्री 9 ते 9:30च्या मध्ये गाडीमधून बाहेर जाताना पोलिसाला दिसला आणि त्याच्यावर चौकशी केल्यावर याच्यामध्ये कल्याण गणपतराव भोजने याला अगोदर पोलिसांनी ताब्यामध्ये घेतला आणि त्यांनी गुन्ह्याची पोलिसाला कबुली दिलेली आहे. त्यांनी त्याच्यासोबतच त्याचे एक साथीदार कमलेश झाडीवाले असे या दोन लोकांनी मिळून हा मर्डर झालेला आहे, केलेला आहे. म्हणून ह्या दोघाला आता पोलिसांनी अटक केलेला आहे. घटना करणारा समक्ष कमलेश झाडीवाले हा होता आणि कल्याण भोजले हा पण या कॉन्स्पिरसीमध्ये सामील होता. या गुन्ह्यामध्ये आता पोलीस कस्टडीसाठी आरोपीला घेऊन जाणार आहे पोलीस. तसेच कॉन्स्पिरसीचे कलम पण आम्ही याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
जी बंदूक भेटली त्यांच्याकडे, ते बंदूक कोणाची आहे? सागरची आहे का आरोपींची आहे?
नाही, ते आता या घडीला सांगणं अवघड होईल, पण आरोपीचीच असणार जो शक्यता वाटते की, कारण जे त्यांनी प्री प्लॅन्ड सगळं केलेलं आहे, हे प्री प्लॅन्ड मर्डर आहे, तर वेपनची तयारी त्याची असणारच आहे.
और ये जो दो आरोपी
कोणत्या कारणावरून हा गुन्हा दाखल झाला?
हां, याच्यामध्ये प्रायमा फेसी जो आतापर्यंत आहे, काही पैशाचा वाद होता. भोजनेकडे काही पैसे होते सागर धानुरेचे, जो तो मागणी करत होता ॲज ऑफ नाव, पण अजूनही क्लिअर होईल पिक्चर.
किती रक्कम वगैरे?
रक्कमचा अजून काही नहीं है.
तो ये दो जो आरोपी पकड़े गए, इसके पहले भी इनका कोई गुन्हे दाखिल है?
हाँ, इनका क्रिमिनल रिकॉर्ड है. कमलेश झाड़ी वाले के ऊपर 7 गुने दाखिल है, 2023 में आखिरी गुना है, उसके बाद नहीं है. और उसके भोजने के ऊपर भी एक गुना रजिस्टर है 2019 में.
सर, ये दो ही है या इनके साथ और भी कोई है या बड़ी टीम है कुछ और?
नहीं, अभी तक तो दो आरोपी निष्पन्न हुए, अरेस्ट किया, बट हम कोई एंड नहीं है इन्वेस्टिगेशन का, it's an open end investigation.
Suicide दाखवण्याचा प्रयत्न झाला.
सुसाईड दाखवण्याचा 100% प्रयत्न झालेला आहे, कारण वेपन त्यांनी असा हातामध्ये ठेवला, त्याचा मारल्यानंतर आणि तो खाली पडला आणि अशी त्याची मुठ्ठी अशी बंद होती. तर एक असा पिक्चर क्रिएट करण्याचा प्रयत्न केला गेला होता की सुसाईड आहे का, पण ज्यावेळी पूर्ण आपण तपास केला, जो मी काल पण बोललो होतो की आम्ही सगळे अँगलने तपास करणार आहोत. विदिन 24 आवर हे मर्डर आहे निष्पन्न झाला, आम्ही गुन्हा दाखल केला, आरोपी पण अटक केली.
यात दोनच आरोपी आहेत का आणखी काही आरोपी आहेत?
हे दोन आहे, दोन आम्ही केले आहे फिक्स, पण अजून ओपन एंडेड इन्व्हेस्टिगेशन आहे.
सर, या दोघांनी मिळून घटना केली एकाच वेळेस का नंतर दुसरा?
जो गाडीमध्ये जो करताना दिसतो तो हे झाडीवाले.
फायर कुठल्या बाजूने झाला आहे आणि गोळी कुठल्या बाजूने?
ते आम्ही सीन क्रिएट करणार आता. आरोपीला पोलीस कस्टडी घेतल्यानंतर सीन ऑफ क्राईम सगळा रिक्रिएट करणार आम्ही.
काल पोलिसांनी सांगताना असं सांगितलं होतं की उजव्या बाजूने गोळी झाडली गेली आणि डाव्या बाजूने ती भेटली असं दिसतंय.
आता एकदा प्राईम पोस्टमार्टम अजून आम्हाला प्रिलिमिनरी भेटला आहे. ज्यावेळी फायनल पोस्टमार्टम भेटेल त्यामध्ये एक्झॅक्ट कळेल एंट्री वुंड कुठून आहे, एक्झिट वुंड कुठून आहे.
गोळी काही बाहेर आली का अटकलेलीच आहे?
आतमध्ये.
आणि ते पिस्टल ते देशी बनावटीचंच आहे?
देसी कट्टासारखा आहे.
ते आरोपी
म्हणजे आम्ही रात्रीपासून चौकशी करत होतो, सकाळी त्यांना ऑफिशियली अटक केला, आता कोर्टासमोर हजर करणार.
चाकून वारे म्हटले जातं, ते चाकून वारे का हाताने म्हणजे दोघं झटापट झाली होतं?
चाकू स्टॅबसारखी इंजरी दिसते, खूप डीप स्टॅब नाही आहे पण स्टॅबसारखी इंजरी, चाकू किंवा काहीतरी धारदार वस्तू आहे.
ते दारू काय सुपारी वगैरे दिली का? म्हणजे गाडीवाल्याचं काही कॉन्टॅक्ट?
असा सुपारी असू शकते, ते सांगत आहे आता 25 लाख आम्ही दिले होते, पण अजून ते आम्ही व्हेरीफाय करू सगळे फॅक्ट.
टोळी युद्ध म्हणता येईल का याला?
नाही, असं टोळी नाही आहे, पैशाचा व्यवहार आहे.
हे दोघं झाले, आणखी काही सापडले तर?
दोन आहे, आता आणखी आपण आमचं जर सापडले तर आम्ही तुम्हाला सांगू, पण ॲज ऑफ नाव दोन आरोपी आहे. या दोघाचा मयताचा आणि मुख्य आरोपीचा पैशाचा वाद होता आणि त्यांना दुसऱ्याला इन्व्हॉल्व्ह केला याला मारण्यासाठी.
सर, कोणत्या
हा तपास काही वेळातच झाला तर पथकाला आपण ते
हे आपले खूप चांगला तपास याच्यामध्ये केलेला आहे, कारण पोलिसाची आणि सर्वांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेलेला होता आरोपीकडून, पण विदिन 24 आवर तर आम्ही डिस्क्लोज करतो. आमच्याकडे तर within 16-17 hour picture clear झाली होती, तर एवढं कमी टाईममध्ये सगळा तपास केला आहे. त्यामध्ये कदीम जालना पोलीस स्टेशन आणि LCB, PI Jadhav, PI Shewale, सर्व API आणि कर्मचारी यांनी खूप मेहनत दिवसभर घेतलेली आहे. DYSP साहेब स्वतः पूर्ण दिवस होते, ॲडिशनल SP होते आणि सर्वांना खूप कौतुक आहे आणि त्याला मी योग्य रिवॉर्ड देणार आहे.
सर, आरोपींचं लोकेशन बदनापूरचं एक पत्त्याचं क्लब होतं अशी माहिती समोर येते.
तर ते बघू, ते ॲलाबाई क्रिएट भरपूर करतात ना आरोपी. जर सुसाईड दाखवण्याचा प्रयत्न केला, स्वतःची लोकेशन पण दुसऱ्या ठिकाणी दाखवू शकतो.
सर, पोलिसांनी ताब्यात कुठून घेतला आरोपी?
पोलिसांनी अटक सकाळी केला आहे. आमची आता पोलिसांची तपासाची पद्धतमध्ये आम्ही सांगू शकत नाही.
आता एक 25 लाखाचा विषय तुम्ही म्हणताय, याचा व्यवहार किती?
प्रोटीनचा व्यवहार होता की
अजून क्लिअर नाही आहे, आम्ही तपासामध्ये बघू, आता क्लिअर करू.
सर, जालन्यामध्ये सतत वेपन मिळत आहेत, गन्स मिळत आहेत. आता हा एक मर्डर झाला आहे. मागच्या काही दिवसापूर्वी सदर बाजारने अनेक आरोपींना बंदुकीसह अटक केलेली आहे. त्याच्या मुळापर्यंत जाऊ शकतात का पोलीस? की
मुलापर्यंत पोलीस गेलेली आहे. एक आरोपी लक्ष्मण गोरे आता आपण मागे अटक केला होता, जो गजानन तोर मर्डरमध्ये पण आरोपी होता. 8 वेपन त्याच्या लिंकमधून होते, आम्हाला माहिती होती. 5 ते 6 अगोदर पकडले होते. त्याला पकडल्यानंतर परत 2 ते 3 वेपन जप्त झाले. तर मुळापर्यंत आम्ही जात आहोत. मागे आमची टीम 2 वेळा मध्य प्रदेशला पण जाऊन आलेली आहे. एक आरोपी एका गुन्ह्यामध्ये मिडलमॅन जालगावमधून पण अटक केलेला आहे. पण हा रूट जो आहे तो मध्य प्रदेशचा तोच रूट आहे जिकडे पुणे पोलिसनी पण मागे कारवाई केलेली होती.
हा जो मर्डर आहे हा
तर हे डायरेक्ट व्यवहार आहे का काही सुपारीचा वगैरे व्यवहार आहे?
आता ही फार प्रिलिमिनरी स्टेज आहे. लेटच अजून ना आताच आम्ही इन्व्हेस्टिगेट करून अजून आम्ही काही कोणाचे काही बँक खाते किंवा काही अजून तपासण्याची वेळ अजून आम्हाला भेटलेली नाही आहे.
नाही, तसं नाही सर, ह्या आरोपीचा आणि फिर्यादीचा म्हणजे मर्डर झाला त्यांचे डायरेक्ट थेट व्यवहार होते दोघांचे का?
आम्ही करू ना तपास. असा तो म्हणत आहे. ॲज ऑफ नाव त्याची सगळी गोष्टीवर आम्ही विश्वास ठेवू शकत नाही. Will have to verify everything.
म्हणजे हा जो मर्डर आहे तो रात्री 9 ते 9:30 ते 9:15च्या दरम्यान.
9, 9, 9:30, 10 त्याच पिरियडमध्ये झालेला असावा ॲज ऑफ नाव असा वाटते.
असं म्हणजे पुन्हा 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 सर एकच मुद्दा पुन्हा आणखी येतो चर्चेमध्ये.
CCTV मध्ये जे दिसतंय त्याचा वेळ असेल?
जर 9, 9:30 वाजताचा मर्डर झाला असेल, गाडी तिथे उभी होती, कुणीही गाडी व्हेरीफाय केली नाही किंवा कुणीही गाडी तपासली गेली नाही, तर पुन्हा पेट्रोलिंगचा विषय येतो, पुन्हा सगळ्या बाकीचा विषय येतो आणि त्या मार्गावर सातत्यानं उभा राहणाऱ्या गाड्यांचा विषय येतो. तर पोलीस या अनुषंगाने काय करणार?
त्याच्यामध्ये एक विषय हा पण दिसतो की त्याच्या गाडीवर काळी फिल्म होती. आपण काळी फिल्म ज्यावेळी नागरिक लावतात त्यावेळी बाहेरून विजिबिलिटी संपून जाते आतमधली, आणि तो एक कारण असू शकतो. आणि त्या एरियामध्ये भरपूर हॉस्पिटल आहे. हॉस्पिटल असल्यामुळे नेहमी तिकडे आतमध्ये पेशंट आहे तर रात्री गाड्या थांबतातच थांबतात.
तर तोच विषय होतो की रोडवरच गाड्या पार्किंग होती. ते आता एका पार्किंग केलेल्या गाडीमध्ये एक डेड बॉडी सापडली, पोलिसाला वेपन सुद्धा मिळू शकतो.
एक पार्क एक एक मोठी नाही, ठीक आहे. आपण आता आपण हे क्राईमचा विषय आहे. वेपन जर तुम्ही विचार करायची तर संभाजीनगर रेंजमध्ये तर जेवढी कारवाई जालन्याने गेली तेवढी कोणीच नाही केली. आणि विषय आला पार्किंग, तर पार्किंगचे वेगळे विषय आहे. पार्किंग प्रत्येकनी ज्यावेळी परमिशन घेतात मल्टी स्टोरी बिल्डिंगची, बेसमेंट पार्किंगसाठी असला पाहिजे, कुठेच नाही आहे जालनामध्ये.
काळ्या फिल्मवाल्या गाड्यांवर आता काही कारवाई होणार?
कारवाई आपली सुरू, मोहीम पण घेऊ ना. चलेगा, चले.
बसू तर मांडी.
अरे बंद करा हो मालक.